एकमत विकासासाठी, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्रात प्रथमच मॅडम फॅक्टर ही संकल्पना घेऊन घराणेशाहीतील या जुन्या पैलवानांविरोधात जनतेच्या विकासासाठी सांगली लोकसभा मतदारसंघातून सुवर्णाताई गायकवाड यांचे चिन्ह आहे प्रेशर कुकर, यांना प्रचंड मतांनी विजयी करा. आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज. सांगली जिल्ह्यातील महिलांनी ताकद दाखवण्याची गरज. सांगली लोकसभा मतदारसंघ अपक्ष महिला उमेदवार सुवर्णाताई गायकवाड. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार या खुर्चीवर कोण बसणार यासाठी खूप चुरस पाहावयास मिळत आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातून 20 उमेदवारांनी अर्ज दाखल केला आहे. यात भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी दोन्ही गट, शेतकरी संघटना अशा पक्षांनी आपले उमेदवार दिले तर काहींनी त्यांना पाठिंबाही जाहीर केला आहे. आमच्या प्रतिनिधींशी बोलताना अपक्ष उमेदवार सुवर्णाताई गायकवाड म्हणाल्या की सांगली लोकसभा मतदारसंघात विविध पक्षाकडून तसेच अपक्ष असे एकूण 20 अर्ज दाखल झाले आहेत. सध्या सुरू असलेल्या पुरुषी व्यवस्थेला थांबवण्याची गरज आहे. कुठलीच महिला ही पुरुषापेक्षा कमी नाही, ती बरोबरीने काम करू शकते हे दाखवण्याची गरज आहे. 1980 पासून एकही महिला या सांगली लोकसभा मतदारसंघातून दिल्लीला गेलेल्या नाही. सांगली लोकसभा मतदारसंघातील ही लोकसभा निवडणूक ही कोणत्या पक्षाची नसून ही 19 पुरुषाविरुद्ध एका स्त्रीची लढाई आहे. समस्त सांगली जिल्ह्यातील महिलांनी त्यांनी असे आवाहन केले आहे की त्यांना फक्त महिलांचेच मतदान हवे आहे, कारण महिलांवर अन्याय अत्याचार करणाऱ्या या पुरुषी व्यवस्थेचा छडा लावला पाहिजे आणि या मतदारसंघातून महिलांची ताकद दिल्लीपर्यंत दाखवून दिली पाहिजे. आता स्त्रिया प्रत्येक क्षेत्रात आपली कामगिरी उत्कृष्टरित्या पार पाडताना दिसत आहेत. स्त्री आता कोणापेक्षा मागे नाही हे दाखवून देण्याची वेळ आहे. त्यासाठी सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सुवर्णाताई गायकवाड यांना फक्त महिलांनी मतदान करून आपली स्त्री शक्ती या जिल्ह्याला दाखवून द्यावी असे जाहीर आवाहन त्यांनी केले. वंदे मातरम मराठी न्यूजसाठी विवेक कांबळे.
सांगलीमध्ये जे इलेक्शन जे चालू आहे, कोणत्याही पक्षाचं इलेक्शन नसून, काँग्रेस, बीजेपी, शिवसेना हे पक्षाचं लढाई नसून ही स्त्री पुरुषाची लढाई आहे. एका बाजूला 19 उमेदवार उभा आहेत पुरुष आणि एका बाजूला एकटी महिला इलेक्शन उभा आहे. त्याच्यामुळे महिलांनी जास्तीत जास्त मतदान करून स्त्री पुरुषाची लढाईमध्ये महिलांचा विजय व्हावा.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.